नमस्कार मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओत मराठवाडा विभागातले किल्ले पाहिले, तर आजच्या व्हिडिओत आपण विदर्भले दोन्ही विभाग पाहणार आहोत. तर विदर्भातला पहिला विभाग आहे अमरावती विभाग. तर त्याच्यात पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात 7 किल्ले आहेत. मैलगड, मलकापूर, खामगाव, गोंधनगड, रोहिणखेड, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यात 4 किल्ले आहेत. भैरवगड, नरनाळा, बाळापूर, असदगड. त्याच्यात पुढचा जिल्हा आहे अमरावतीत 3 किल्ले आहेत. जिलपी, आमनेर, गवळीगड, अचलापूर. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. त्याच्यात 4 किल्ले आहेत. कळंब, दुर्ग, रावेरी, कायर. तर त्याच्यात पुढचं तर मित्रांनो, आता आपण विदर्भातला दुसरा विभाग म्हणजे नागपूर विभागातले किल्ले सांगणार आहोत. तर त्याच्यात पहिला जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यात 7 किल्ले आहेत. अंजी, पवनार, हिंगणी, केळझर, नाचणगाव, सोनेगाव, अल्लीपूर. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूरमध्ये 10 किल्ले आहेत. भिवगड, रामटेक, नदरधन, जलालखेडा, आडम, अमरेड, भिवापूर, सीताबर्डीचा किल्ला, गोंडराजाचा किल्ला, महडगड. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये 6 किल्ले आहेत. चिमूर, शेगाव, भद्रावती, चंद्रपूरचा भुईकोट किल्ला, बल्लारपूर, मणिकगड. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यात 4 किल्ले आहेत. चांदपूर, अंबागड, सहनगड, पवनी. तर त्याच्यात पुढचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात 3 किल्ले आहेत. कामठा, कचारगड, प्रतापगड. त्याच्यात पुढचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. त्याच्यात 3 किल्ले आहेत. वैराटगड, टेपागड, सुरजागड. तर मित्रांनो, आपण इथं महाराष्ट्रातील 400 पेक्षा जास्त किल्ल्यांचे पूर्ण पूर्ण माहिती सांगितली आहे. तर पुढच्या व्हिडिओ पासून मी तुम्हाला महाराष्ट्रातील सगळ्या किल्ल्यांची एक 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 व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या किल्ल्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. जय शिवराय.